पाच जुलैच्या विजयी मेळाव्याची आज रंगीत तालीम होणार आहे. संध्याकाळी सहा ते साडेआठ या वेळेमध्ये ही रंगीत तालीम घेतली जाणार आहे. रंगीत तालीममध्ये ठाकरे बंधूंच्या आगमनापासून ते भाषणापर्यंतची तयारी करण्यात आलेली आहे. तर पाच जुलैला ठाकरे बंधूंचा Vijay Melava होणार आहे आणि याच विजयी मेळाव्याची रंगीत तालीम आज पाहायला मिळणार आहे. आज संध्याकाळी सहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत ही रंगीत तालीम घेतली जाणार आहे. तर रंगीत तालीममध्ये ठाकरे बंधूंच्या आगमनापासून ते भाषणापर्यंतची सगळी तयारी करण्यात आली आहे. तर पाहूयात हा Vijay Melava नेमका कसा असणार आहे. मेळाव्याचा केंद्रबिंदू ठाकरे बंधूच राहणार आहेत. चार जुलैला मेळाव्याची रंगीत तालीम पार पडेल, म्हणजेच आज ही रंगीत तालीम होणार आहे. रंगीत तालीममध्ये ठाकरे बंधूंच्या आगमनापासून भाषणापर्यंतची तयारी करण्यात आली आहे. मेळाव्यात केवळ ठाकरे बंधूंचीच भाषणं होणार आहेत. इतर पक्षाध्यक्ष आल्यास केवळ त्यांची भाषणं होतील. व्यासपीठावर केवळ पक्षाध्यक्षांनाच स्थान दिलं जाणार आहे. संजय राऊत, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे व्यासपीठाच्या खालीच असतील. इतर सर्व नेते खाली बसणार, मात्र सर्व नेत्यांचा सन्मान जपेल असं देखील स्पष्ट करण्यात आलंय. मुंबईत शक्य तिथं एलईडी स्क्रीन लावले जाणार आहेत. विजयी मेळाव्याचं थेट प्रक्षेपण होणार आहे. गर्दीचं नियोजन दोन्ही पक्षांची संयुक्त जबाबदारी असणार आहे. दोन्ही ठाकरेंच्या पक्षांमधील नेत्यांच्या विशेष टीम तयार करण्यात आल्या आहेत. गर्दी झाल्यास वरळी डोमच्या गॅलरीही कार्यकर्त्यांसाठी खुल्या केल्या जातील. वरळी डोम परिसरात मोकळ्या जागेत अतिरिक्त शेड टाकून बैठक व्यवस्था केली जाईल. बॅनरबाजी, पोस्टर आणि घोषणांमधून एकमेकांना डिवचलं जाणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. तर मेळाव्यासाठी पार्किंग आणि बसण्याची सोय कशी असेल पाहूयात. वरळी डोममध्ये सात ते आठ हजार लोकांची बसण्याची व्यवस्था आहे. वरळी डोममध्ये डोमच्या बेसमेंटमध्ये आठशे गाड्यांच्या पार्किंगची सोय आहे. कोस्टल रोड पुलाखाली दुचाकी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. महालक्ष्मी रेसकोर्समध्येही पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. बाहेरून येणाऱ्या बस, मोठ्या गाड्यांचं महालक्ष्मी रेसकोर्सवर पार्किंग करता येणार आहे.
Zee चोवीस तास.